दोन हजार बाराचं ते साल असेल, तारीख होती बारा डिसेंबर. शाळेत जे ते म्हणत होतं आज रात्री जगबुडी होणार आहे. आता जगबुडी म्हटल्यावर साधारण सहावीच्या कुठल्याही मुलीच्या ज्या अपेक्षा असतील त्या माझ्याही होत्या. खिशात पाच रुपये होते, त्याच्या पेप्स्या घेतल्या, पिऊन टाकल्या. घरी गेले, मनसोक्त शिनचॅन आणि डोरेमॉन तीन तास बघून काढलं आणि रात्री बारा वाजता झोपताना म्हटलं आता जे जे करायचं होतं सगळं केलं, मेले तरी काही हरकत नाही. आणि आता उद्याचा दिवस काही उजाडत नसतो या अर्थानेच मी डोळे मिटले आणि जेव्हा डोळे उघडले तर एक भला मोठा दानव मला शाळेत जायला उठवत होता. देवा म्हटलं, माझं वय अजून फक्त बारा वर्षाचं आहे, एवढं काही पापही केलं नव्हतं, सरळ नरकात का जागा दिलीस? वर नरकात आल्यावर सुद्धा शाळेत का जायचंय? पण जेव्हा डोळे नीट उघडले तेव्हा समजलं की तो दानव दुसरा तिसरा कुणी नसून माझा भाऊच होता. म्हणजे दोन हजार बाराला काही जगबुडी झाली नाही, पण त्यानंतर या जगबुडीच्या अफवांना भयंकर पेव फुटलं होतं. कुणी म्हटलं दोन हजार पंधराला जगबुडी होणार, तर कोण म्हणायचं दोन हजार वीसला कोरोना आला, सगळी लोकं मरतील आणि हीच खरी जगबुडी. शिवाय या सगळ्यातून आपण सही सलामत तरलो देखील, पण आताही हे जगबुडी प्रकरण काही थांबलेलं नाही, कारण दर महिन्याला या महिन्यात भयंकर काहीतरी घडणार आहे, कारण तिने भयंकर भाकीत केलंय. अशा दोन तरी बातम्या तुम्ही ऐकल्या असतील, नाहीतर बघितल्या असतील. आणि ही ती म्हणजेच बाबा वेंगा. हा वर्ल्ड कप कोण जिंकणार, जपानमध्ये भूकंप येईल की सुनामी, आणि ह्या वर्षी कोणत्या महिन्यात किती तारखेला जगबुडी होईल, हे सगळं ती आधीच सांगत असते. पण मंडळी, जगाचं भविष्य माहीत असणारी ही बया आहे तरी कोण आणि तिला एवढं ब्रह्मांडाचं ज्ञान कुठून प्राप्त झालं, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय विषयच भारी. मंडळी, बाबा वेंगा हे नाव ऐकलं की अंगावर सरसरून काटा येतो. अंध पण भविष्यद्रष्टा, शिक्षण नाही पण संपूर्ण जगाला हादरवणाऱ्या भाकितांची साखळी करणारी स्त्री. बल्गेरियामध्ये एक अशी महिला होऊन गेली जिला संपूर्ण जग लेडी नॉस्ट्राडॅमस म्हणून ओळखतं आणि तिचं नाव होतं बाबा वेंगा. ही गोष्ट आहे एका साध्या पण विलक्षण स्त्रीची, जिनं आपलं संपूर्ण आयुष्य रहस्य, भविष्यवाणी आणि लोकांच्या वेदनांवर उपाय शोधण्यात घालवलं. ती कुणी मोठ्या शहरातली नव्हती की फार शिकलेली नव्हती, पण तिचं अंतर्ज्ञान इतकं प्रखर होतं की बल्गेरिया ते अमेरिका जगभरातून लोक तिच्याकडे सल्ला घ्यायला यायची. एकोणावीसशे अकरा साली ऑट्टोमन साम्राज्याच्या अंतर्गत येणाऱ्या उत्तर मॅसेडोनियामधल्या स्टुमिका नावाच्या गावात तिचा जन्म झाला. तिचं पूर्ण नाव होतं वेंजेलिया पांडेवा गुस्टेरोवा, पण जग तिला ओळखतं ते बाबा वेंगा या नावाने. लहान असताना ती खेळत असताना एक भयंकर वादळाच्या तडाख्यात सापडली. तो वाऱ्याचा तडाखा इतका जोरदार होता की त्याने तिला हवेत उचलून नेऊन दूर एका ठिकाणी फेकून दिलं. कित्येक तासांनी ती एका शेतात सापडली, जखमी, थकलेली आणि तिच्या अख्ख्या डोळ्यात वाळू भरलेली होती. तेव्हापासूनच तिची दृष्टी पूर्णपणे गेली, ती अंध झाली. एकोणावीसशे पंचवीस मध्ये वेंगाला सर्ब, क्रोएट्स आणि स्लोवेनियाच्या राज्यातल्या जेमून शहरात नेण्यात आलं.
तिथं अंध मुलांसाठी खास शाळा होती. त्या शाळेत तिनं तीन वर्ष शिक्षण घेतलं आणि तिला ब्रेल लिपी वाचायला आणि पियानो वाजवायला शिकवलं गेलं. एकोणावीसशे सत्तावीस साली अवघ्या सोळा वर्षाच्या वयातच तिनं आपल्या गावातल्या स्थानिक घटनांचं भाकीत करणं सुरू केलं होतं. सुरुवातीला लोकांनी तिला फारसं गांभीर्यानं घेतलं नाही, पण हळूहळू जे काही ती बोलायची ते घडतं हे लक्षात येऊ लागलं. जसं जसं तिचं वय वाढत गेलं तसं तसं तिच्या दिव्यदृष्टीच्या अंतर्ज्ञानाच्या शक्ती वाढत गेल्या. विशेषतः ती तीस वर्षाची झाल्यावर तिच्या भविष्यवाण्या इतक्या अचूक ठरू लागल्या की लोकांनी तिच्यावर शंका घेणं सोडून दिलं होतं. लोक तिच्याकडे केवळ भविष्य विचारायला नाही तर उपचारासाठी येऊ लागले. कुणाच्या आयुष्यात आजार तर कुणाच्या आयुष्यात संकट. बाबा वेंगा प्रत्येकालाच काही ना काही उत्तर द्यायची, कधी सोपं कधी अवघड. तिच्या भविष्यवाण्या इतक्या अचूक असायच्या की ती गावापुरती मर्यादित राहिली नाही. ती एकदम चर्चेचा, श्रद्धेचा आणि कुतूहलाचा विषय बनली. बल्गेरिया, युरोप आणि नंतर संपूर्ण जगभर तिचं नाव गाजू लागलं. असं म्हटलं जातं की स्वतः ॲडॉल्फ हिटलर देखील एकदा बाबा वेंगाकडे आपल्या भविष्याचा अंदाज घ्यायला पोहोचला होता. म्हणतात तो तिच्या घरात गेला, काही वेळ थांबला, पण वेंगा त्याच्याशी बोलली नाही. नंतर ती म्हणाली होती, त्याच्या भोवती मृत्यूचं काळं सावट आहे. आणि खरंच काही वर्षातच हिटलरचं साम्राज्य कोसळलं आणि तो इतिहासाच्या काळ्या पाण्यांमध्ये गडप झाला. एकोणीसशे बेचाळीस साली वेंगानं लग्न केलं. तिनं बुल्गेरियाच्या दिमितार गुस्तेरो नावाच्या एका सैनिकाशी लग्नगाठ बांधली होती. याबरोबर दुसऱ्या महायुद्धाच्या काळात बाबा वेंगा ही केवळ बल्गेरियामध्येच नव्हे तर संपूर्ण जगभर प्रसिद्ध झाली. त्या काळात जेव्हा सगळीकडे मृत्यू पसरला होता तेव्हा लोकांनी आशेचा किरण शोधायला सुरुवात केली आणि तो किरण होता बाबा वेंगा. तिचं नाव झपाट्यानं पसरत गेलं. युद्धात हरवलेली माणसं, घरच्यांची वाट पाहणारे सैनिकांचे कुटुंबीय, राजकारणी, सामान्य जनता सगळे तिच्याकडे धाव घेत होते. बल्गेरियाचे वरिष्ठ नेते तसेच सोव्हिएत युनियनमधले राजकारणी देखील तिच्याकडे सल्ला घ्यायला लागले. पण तिच्या अचूक आणि वेधक भाकितांमुळे काही संशोधकांना प्रश्न पडला, खरंच वेंगाकडे काही विशिष्ट शक्ती आहे का, की हे सगळं फक्त योगायोग आहे? आणि म्हणूनच तिच्यावर वैज्ञानिक पातळीवर संशोधन सुरू झालं. सर्वात पहिलं आणि अधिकृत संशोधन बल्गेरियन सरकारने सुरू केलं होतं. या अभ्यासाचा उल्लेख एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये प्रसिद्ध झालेला फेनोमेनन नावाच्या रिपोर्टमध्ये केला गेला. या अभ्यासात तिचा संवाद, भाकितांची अचूकता, तिला भेटायला आलेल्या लोकांची प्रतिक्रिया आणि तिच्या मनोवृत्तीवर सखोल निरीक्षण करण्यात आलं. बऱ्याच वेळा संशोधकांनाही तिचं उत्तर अचंबित करत असे, कारण ती जे सांगायची ते फक्त तारखेपुरतं मर्यादित नव्हतं, तर नाव, ठिकाण, भावना, बारीक सारीक घटनांसकट सुस्पष्ट असायचं. हे संशोधन करताना एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली, बाबा वेंगा एक साधी स्त्री होती, पण तिचा मेंदू, तिचं भान हे सर्वसामान्यांच्या पलीकडचं होतं. ती जगापासून वेगळी होती आणि म्हणूनच जग तिच्याकडे वेगळ्या नजरेने बघत असे. अकरा ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव हा दिवस तिच्या आयुष्यातला शेवटचा दिवस ठरला. तिला स्तनांचा कर्करोग झाला होता, पण खरं ती गेली नसून एक काळ संपला आणि एक दंतकथा सुरू झाली.
जसं तिच्या आयुष्यात अनेक विलक्षण गोष्टी होत होत्या, तसंच तिच्या मृत्यूविषयी एक गोष्ट प्रचलित आहे. बाबा वेंगानं स्वतःच आपल्या मृत्यूची भविष्यवाणी आधीच करून ठेवली होती. ती म्हणाली होती, मी जेव्हा जाईन तेव्हा लोकांना जाणवेल की एक शांत प्रकाश निघून गेला. ती गेली, पण तिचं अस्तित्व मात्र बल्गेरियाच्या सेंट पेट्रिच या गावात आजही जिवंत आहे. इथंच तिचं चर्च आणि समाधीस्थान आहे, जिथं हजारो लोक दरवर्षी श्रद्धेने भेट देतात. वेंगाच्या शेवटच्या इच्छेनुसार पेट्रिशमधलं तिचं घर संग्रहालयात रूपांतरित करण्यात आलं. हे संग्रहालय पाच मे दोन हजार आठ रोजी सर्वसामान्यांसाठी उघडलं गेलं आणि आजही लोक तिथं जाऊन तिच्या आठवणी, तिच्या वस्तू आणि तिच्या भविष्याचं दस्तावेजित रूप बघतात. असं मानलं जातं की तिने वर्ष पाच हजार एकोणऐंशी पर्यंतच्या अनेक घटना आधीच भाकीत केल्या आहेत. हे सर्व भविष्यवाण्यांचे दस्तऐवज दरवर्षी डिसेंबर महिन्यात प्रकाशित केले जातात आणि त्याची उत्सुकतेने वाट बघणाऱ्यांची संख्याही लाखोंच्या घरात आहे. विशेष म्हणजे तिच्या भाकितांपैकी अनेक गोष्टी अचूक ठरल्यात. तिनं दोन हजार एक मध्ये अमेरिकेवर होणाऱ्या नऊ अकराच्या हल्ल्याचा, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये झालेल्या सोव्हिएत संघाच्या विघटनाचा आणि दोन हजार चार मधील महाभयानक सुनामीचा इशारा आधीच दिला होता. इतकंच नाही तर दोन हजार वीस मध्ये येणाऱ्या एका जागतिक महामारीचा उल्लेखही तिच्या भविष्यवाण्यांमध्ये सापडतो, जो कोरोनाच्या रूपाने जगानं अनुभवलाही. तिची आणखी एक गाजलेली भविष्यवाणी म्हणजे अमेरिकेचा चौवेचाळीसावा राष्ट्राध्यक्ष अश्वेत असेल आणि तेव्हा बराक ओबामा अमेरिकेचे पहिले अश्वेत राष्ट्राध्यक्ष झाले. अशा अनेक घटना तिच्या तोंडून वर्षांपूर्वी ऐकल्या गेल्या होत्या आणि त्याचा उलगडा पुढे जाऊन झाला. म्हणूनच बाबा वेंगाचं व्यक्तिमत्व आणि तिच्या भविष्यवाण्यांचा गूढ प्रवास आजही संशोधक, राजकारणी आणि सामान्य लोक अशा सगळ्यांना भुरळ घालतोय. ती गेली असली तरी तिचे शब्द अजूनही काळाच्या ओघात खरे ठरतात आणि हेच तिला एक जिवंत दंतकथा बनवतं. पण मंडळी, हे सगळं ऐकून जितकं आपण चकित होतो तितकंच एक सावध होण्यासारखं कारण देखील आहे. आजकाल बाबा वेंगा यांच्या नावाखाली खोट्या किंवा मनघडण भविष्यवाण्या देखील सोशल मीडियावर खपवल्या जातात. कोणताही मोठा अपघात, नैसर्गिक आपत्ती, राजकीय घडामोड किंवा अगदी एखाद्या सेलिब्रिटीचं निधन झालं की लगेचच कोणीतरी एक फोटो किंवा पोस्ट शेअर करतं. हे बघा, बाबा वेंगानं आधीच सांगितलं होतं. पण सत्य काय? अशा अनेक भविष्यवाण्या बाबा वेंगाच्या मूळ भाषांमध्ये कुठेच सापडत नाही. काही वेबसाईट्स, यूट्यूब चॅनल्स आणि सोशल मीडिया पेजेस केवळ व्ह्यूज मिळवण्यासाठी किंवा अफवा पसरवण्यासाठी बाबा वेंगाच्या नावाचा वापर करत असतात. म्हणूनच तिच्यावर श्रद्धा ठेवताना तितकंच चौकसपणे विचार करणंही गरजेचं आहे. मंडळी, ही होती बाबा वेंगाच्या आयुष्याची आणि भविष्यवाण्यांची रहस्यमय गोष्ट. पण तुमचं काय मत आहे बाबा वेंगाबद्दल? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.